नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, आम्ही आत्ता माटुंग्याच्या यशवंत नाट्य मंदिरात आहोत आणि परत एकदा माझ्याबरोबर आहेत प्रसिद्ध दिग्दर्शक विजय केंकरे. विजयजी, तुमचं खूप स्वागत. आणि मी काय म्हणू, कारण तुम्ही प्रत्येक वेळी आम्ही तुमच्या नवीन नाट्य कलाकृतीविषयी बोलतो आणि बघितल्यानंतर तुम्ही आम्हाला आश्चर्यचकित करत असता. आणि ही हे तर आम्ही अजून बघितलेलं नाही आहे, पण आम्ही जे ऐकतोय ते खूप वेगळा फॉर्म काहीतरी तुम्ही हाताळताय असं समजतंय आम्हाला. नेमकं काय यावेळी चॅलेंज घेतलंय तुम्ही?
अ, खरं सांगू का, मला वेगळं या शब्दाची थोडी भीती वाटते.
भीती वाटते.
<laughs> आपण प्रयत्न करून बघायचं. काय होतं, आम्ही आत्ता पत्रापत्री केलं ते आम्ही त्याला अभिवाचन दृक आविष्कार असं म्हणालो.
हम्म. हम्म.
म्हणजे ते नाटक या विभागात बसतं असं मला वाटत नाही, ते पत्रवाचन.
हम्म. बरोबर. हम्म. हम्म.
आणि हे करत असताना याच्यात सूत्रधार आहे, सूत्रधार कथा वाचतो सुद्धा आणि त्यातली पात्र ती कथा एनॅक्ट करतात असं.
हम्म. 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 ओ, म्हणजे तो त्याचा भाग होऊन जातो त्या कथानकाचा.
हा, आणि पहिल्या भागात आणि दुसऱ्या भागात म्हणजे पाहुणा हा कॉमन फॅक्टर आहे आणि तो पाहुणा येऊन त्याचं काय होतं किंवा तो काय करतो याच्यावरच आहे.
हम्म. बर. हम्म. हम्म. हम्म.
आता मुळात हे सुचलं याचं काही स्रोत जर तुम्ही विचाराल तर तो तुम्हाला आठवत असेल तर इंदू काळे सरला भोळे जे प्रदीप मुळेंनी केलं होतं, तर त्यामध्ये त्यांनी तो हे वापरलं होतं की ते काही काही वेळा पाठांतर म्हणायचे, काही काही वेळा ते उचलून स्क्रिप्ट आपल्याशी बोलायचे.
हम्म. हो हो हो. हम्म. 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 हम्म.
तर कुठेतरी तो फॉर्म मला तेव्हा फार आवडला होता, तर ते कुठेतरी डोक्यात होतं.
बर. हम्म.
तर इथे ते आहे.
हम्म.
आणि ह्याच्या सादरीकरणामध्ये पत्रापत्रीमध्ये बिलकुलच त्या दृष्टीने तंत्राचा वापर जवळजवळ नाही आहे आणि हे नाटक तंत्राच्या वापरावर आधारित आहे.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे ह्याच्यामधलं तुम्ही संगीत असेल, नेपथ्य असेल किंवा प्रकाश योजना असेल, वेशभूषा असेल, रंगभूषा, ह्या सगळ्याचं एक मह महत्त्व या प्रकारच्या फॉर्मॅटमध्ये जास्त आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि या दोन गूढकथा आहेत रत्नाकर मतकरींच्या, ज्यांना आपण काही गूढकथेतलं मास्टर म्हणू अशा प्रकार.
हम्म. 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 हम्म.
आणि मला जी खासियत वाटत आली त्यांच्या कथांची ती अशी की ते तुम्हाला मिनिटाला एक धक्का देत नाही, परंतु सबंध वाचून झाल्यानंतर एक मानसशास्त्रीय पातळीवरचा अनुभव तुम्हाला ते देतात की काहीतरी गूढ स्वप्नवत म्हणा किंवा काहीतरी तुमच्या मनामध्ये सुरू असतं, त्याला ते त्या कथेच्या रूपाने आपल्या समोर मांडतात.
हम्म. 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 ओके.
असं मला त्यांच्या बऱ्याच गूढकथांबद्दल वाटलं.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे सुपर नॅचरलपेक्षा सुद्धा ते स्वभाव विशेषाकडून त्या गोष्टींकडे जातात असं काय माहीत त्यांच्या सगळ्या लेखनात हे जाणवतं म्हणजे मला तरी.
हम्म. ओके. हम्म. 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 आणि ह्या- ह्याची जी कास्टिंग बघितली तर ते सगळे आमचे लाडके आहेत, तुमचेही लाडके आहेत, तर ही निवड कशी केली?
एक मुळात सांगू का, हा सगळा ह्या प्रक्रियेची सुरुवात झाली कोविडपासून.
बर.
कोविडमध्ये काही आम्ही करत जेव्हा नव्हतो तेव्हा असं गूढकथांचं आपण सादरीकरण करू ही कल्पनाच मुळात पुष्कर श्रोत्रीची.
बर.
आणि आत्ता सुद्धा पुष्कर म्हणाला, विजय परत करूया का रे ते? म्हटलं चल करूया ना. तेव्हा करायला मजा आली. आता तेव्हाचं स्वरूप आणि हे ह्याच्यात खूप बदल झाला. मग पुष्करचं जेव्हा बोलणं झालं तेव्हा म्हटलं चांगलं बोलणारे लोक पाहिजेत नाटकात आणि ज्यांना शारीर भाषाही चांगली कळते. आणि आत्ता माझं अडतीस कृष्णविला चालू असल्यामुळे म्हटलं गिरीश ओक आणि श्वेता पेंडसे हे यांना आपण घेऊ. पुष्करचाही अर्थात त्याच्यात सहभाग होता. आणि बदाम राजा प्रोडक्शन्स ही रिस्क घ्यायला नेहमी तयार असलेली संस्था असल्यामुळे आमचे निनाद करपे, विनायक गवांदे वगैरे या लोकांनी ते मान्य केलं. आणि मुख्य म्हणजे माझं मतकरींचं असोसिएशन म्हणजे अख्ख्या करिअरमध्ये सुधीर भट आणि रत्नाकर मतकरी ही दोन माणसं करिअरमधनं काढूनच टाकता येऊ शकत नाहीत, या प्रकारचं त्यांचं योगदान आहे. तर ही याची सुरुवात मुख्य म्हणजे उत्तम बोलणारे लोक हवे होते, कारण होल्ड करायला ते पाहिजे, बाकी तंत्र त्याचं काम करेल. आणि दुसरं मला एक इंटरेस्टिंग गोष्ट अशी वाटली की दोन कथा आहेत, पावसातला पाहुणा आणि जेवणावळ. तर पावसातला पाहुणा जर तुम्ही बघितलं तर त्याच्यात शृंगार आणि भय आहे, आणि जेवणावळ जर तुम्ही बघितलं तर त्याच्यामध्ये क्रौर्य आणि भय आहे. तर ह्या दोन्ही जर तुम्ही बघितलं तर दृश्य स्वरूप म्हणून पण आणि अभिनेत्यांसाठी म्हणून पण हे वेगळं आहे, पहिला आणि दुसरा भाग. तर हे करण्यातली त्यांनाही गंमत येईल आणि तो अनुभव प्रेक्षकांना मिळेल असं वाटलं. अशी एक सगळ्याची प्रोसेस आहे. सुरुवात पुष्करपासून झाली त्याची.
तुम्ही हे ह्या तिघांबरोबर जे काम करताय त्यांच्याबरोबर खूप चांगलं तुमचं असोसिएशन आहे, परंतु ज्यावेळी तुम्ही दिग्दर्शक म्हणून त्यांच्याकडे बघता त्यावेळी तुम्ही किती म्हणजे चिकित्सक असता का मैत्री कधी कधी येत असती मध्ये? हे ही ही दुरी हे कसं तुम्ही बायफर्गेशन करता?
याच्यामध्ये काय होतं मी सांगतो, म्हणजे मैत्री ही कास्टिंग पूर्वी असते.
एकदा कास्टिंग झाल्यानंतर ती अदरवाईज मैत्री असतेच, कारण मला ॲक्टरला स्वतःची बुद्धी असते याच्यावर माझा विश्वास आहे.
हं, हं.
तर त्याच्यामुळे ते त्यांचा त्यांचा विचार करतच असतात.
हं.
त्या विचाराला आपण मुख्य दिशा द्यायची.
हं. हं.
महत्त्वाचं म्हणजे ना, अशा लोकांबरोबर काम करताना त्यांचं प्लस मायनस माहीत असतं.
हं, हं.
तर त्यामुळे त्यातलं मायनस कमी कसं करायचं आणि प्लस कसं वाढवा हा प्रयत्न पूर्ण असतो.
हं. प्लस कसं वाढवायचं? हं, हं.
आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या तिन्ही अभिनेत्यांची खासियत म्हणजे की ते दिग्दर्शकाला मान देणारे लोक आहेत.
हं. हं. हं, हं.
त्यामुळे त्यांच्यावरती चिडण्याचा, आरडाओरडा करण्याचा प्रसंग ही वेळ येत नाही.
वेळ येत नाही.
आणि दुसरं, प्रत्येकाची खासियत म्हणजे कसं, पुष्कर ज्या प्रकारचे सर्व कार्यक्रम करतो तो त्याच्यात ते बघतात, त्याच्याकडे ती सगळी समज हे आहे.
हं. हं, हं. हं, हं.
गिरीश स्वतः आत्ता त्याचं आत्मचरित्र आलं, तसंच तो कॉलम लि लिहित होता.
हं, हं. हं, हं.
त्यामुळे गिरीश म्हणजे गिरीशने एक बालनाट्य सुद्धा लिहिलं आहे.
हं, हं.
तर त्याच्यामध्ये एक लेखक दडलेला आहे.
बरोबर.
श्वेता पेंडसे तर नाटक करायचं आहे, तर त्यामुळे त्यांना त्या वाङ्मयाची समज होती आणि ती समज मतकरींचं नाटक आणि ते याच्यात, त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं मला म्हणजे त्यांना सांगायला लागलं आणि चर्चा झाली ती दोन वाक्यांच्या मधल्या जागांची, की त्याचं तुम्ही नाटकात काय करणार.
हं. हं, हं. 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 हं, हं. हं.
आणि हे करण्यासाठी जी चर्चा झाली ती प्रत्येकाबरोबर थोडीशी वेगळ्या पद्धतीची होते, कारण माणूस बदलतो तसं. म्हणजे गिरीशला आता नजरच कळायला लागली आहे, एवढं केलं तरी त्याच्या ते लक्षात येतं.
हं, हं.
असं ते प्रत्येकाबरोबर काम करायचं
आणि आता श्वेता पेंडसेंशी अ, मी बोलत होतो त्यावेळी त्यांनी एक वेगळा मुद्दा असा मांडला की नाटक पाठ करणं हे कलाकाराच्या दृष्टीने तसं सोपं असतं, पण हा जो फॉर्म तुम्ही करताय ना आता, हा त्यांना थोडा अवघड वाटला. तर ॲज अ दिग्दर्शक म्हणून अ, तुमचं काय आहे ह्याच्याबद्दलचं मत?
नाही, खूपच अवघड आहे. कारण कसं होतं की संवादांमध्ये एकमेकांशी बोलणं असतं ते म्हणजे खूप, आणि कथेमध्ये वाचक वर्ग डोळ्यासमोर ठेवून ते लिहिलेलं असतं.
हं. हं, हं. गिव्ह अँड टेक असतं ते. हं. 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 हं.
म्हणजे खरं तर ही मजेशीर गोष्ट आहे की वाचक वर्ग डोळ्यासमोर ठेवून केलेली वाङ्मय कृती हा वैयक्तिक अनुभव आहे आणि नाटक ज्याच्यात संवाद आहे तो मास एक्सपिरियन्स आहे.
हं. बरोबर. हं. हं. हं.
तर त्यामुळे काय होतं की कोणी काही म्हणाला तर लीड मिळून पुढचा संवाद आपोआप येणं, ह्याच्यापेक्षा सुद्धा वर्णन करणं.
हं. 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 हं.
आणि कधी कधी त्या वर्णनामध्ये होतं काय की कधी कधी कथेत मुद्दाम केलेली रिपिटेशन असते, ती त्यांना जास्ती अवघड जाते.
हम्म. हम्म, हम्म.
मग ती अवघड गेल्यानंतर त्यामागचं लॉजिक शोधून, म्हणून हे करत असताना ना थोडं व्हिज्युअल्सवर जास्ती भर आहे, त्यामुळे ते त्यांना लक्षात यावं म्हणून.
हम्म. बरोबर. हम्म. बर.
आणि गंमत म्हणजे तिघांचाही गाता गळा आहे, तर त्यामुळे त्यांना ती लयीची मुळात समज आहे, त्याचा उपयोग होतो.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणून मी मगाशी म्हणालो ना की तंत्र याच्यात महत्त्वाचं आहे, कारण ते अभिनेत्याला अवघड आहे पाठांतर, नक्की अवघड आहे.
हम्म. बर. हम्म. हम्म. मला आणखीन एका मुद्द्यावर तुमच्याशी बोलायचं आहे की या नाटकात थरार आहे, रहस्य आहे, सर्व काही आहे. तर वैयक्तिक आयुष्यात तुम्ही असे काही अनुभव घेतलेत का? भीती, गूढ असा काही प्रसंग तुम्ही स्व स्वतः फेस केलाय का कधी? त्याच्याबद्दल सांगा.
माझं दोन बावीस सुद्धा तसंच आहे की दोन वाजून बावीस मिनिटं.
हो, बरोबर.
नाही, मला वैयक्तिक असा एकही अनुभव नाही.
बर.
आता आम्ही पूर्वी नाटकाचे दौरे, आता तुम्हाला कल्पना आहे खूप दिवसांचे असायचे, तर आम्ही टूर टूर नाटक जवळजवळ दहा वर्ष केलं.
हम्म, हम्म. बर.
तेव्हा आम्ही बालगंधर्वलाच वर राहत असू हॉटेलमध्ये.
हम्म.
मग नंतर ते शिवप्रताप आणि कुठे ते नंतर झालं.
हम्म, हम्म.
तर त्यावेळेस तिकडे पाच नंबरची खोली होती, त्याला खिडकी लगत एक कॉट होती.
बर. बर.
तिकडे लोक झोपले की ते दचकून उठायचे, रात्री त्यांचा गळा दाबलाय असं त्यांना वाटायचं.
हम्म. वाटायचं.
हो, ते खूप उठून दचकून उठायचे.
बर. हम्म.
तर मला आठवतं की जेवढे आमचे दौरे झाले पुण्याला, मी आणि दीपक शिर्के दोघांपैकी एक जण नेम धरून त्या कॉटवर झोपायचो मुद्दामून, की बाबा हा येऊ दे तरी अनुभव, इतक्या लोकांना जर तो आलाय तर.
हम्म. हम्म. बर. हा.
आणि तो दोघांनाही नाही आला, नाही दीपकला पण नाही आला आणि मलाही नाही आला, एकदाही नाही आला.
एकदाही नाही आला. बर. हम्म.
तर त्यामुळे खरं तर ह्या बाबतीत माझा अनुभव फारच तोकडा आहे.
हम्म. पण तुम्ही हा बालगंधर्वचा सांगितला, अनेक कलाकारांना महाराष्ट्रातल्या इतर नाट्यगृहातही असे काही अनुभव आलेले आहेत.
बालगंधर्व
तसा काही आला का तुम्हाला इथं?
हो, नाही नाही, मला कधीच नाही आला, कधीच म्हणजे कधीच नाही आला.
हम्म. हम्म.
कुठे असंख्य नाट्यगृहात म्हणतात की इकडे असं होतं तिकडे तसं, मला काही एकदाही नाही आला.
हा इकडचा राहू दे, बालगंधर्वचा राहू दे, बाकी तुम्हाला कशाची भीती वाटते त्याच्याबद्दल सांगा.
नाही, मला अपयशाची भीती वाटते.
<laughs>
<laughs> नाही, पण मी मी सांगू का, म्हणजे भीती असंख्य गोष्टींची वाटू शकते.
हा.
कारण काय आहे, एकतर आपल्या आकलना पलीकडे असंख्य गोष्टी घडत असतात.
हा. बरोबर.
तर त्यामुळे मी आत्ता म्हणेन मला अमुक एका गोष्टीची भीती वाटत नाही, परंतु कदाचित मला कुठल्याही फालतू गोष्टीची भीती वाटू शकते.
हम्म. हम्म, हम्म.
म्हणजे मला पालीची भीती वाटू शकते.
हम्म, हम्म.
तुम्ही भूताखेतांबद्दल बोलताय, पण मला अगदी या छोट्या गोष्टीची सुद्धा भीती वाटू शकते. बरं, अभ्यास कमी केल्यामुळे परीक्षेची तर कायम भीती होती, पास होऊ की नापास.
हम्म, हम्म. ती सर्वात मोठी भीती होती.
त्यानंतर मला एका गोष्टीची भीती आहे, म्हणजे मला माझं नाटक बाहेरून बघता येत नाही.
हम्म.
त्याचं मला भयंकर भय आहे की मी जाऊन बाहेर थांबलो तर काहीतरी नाटकात गोंधळ होईल आणि ते थांबेल, अशी भीती मला कायम.
हम्म. हम्म. हम्म.
तर त्यामुळे या बाबतीतली भीती नाही, पण अशी भीती प्रचंड गोष्टींची वाटते.
वाटते. हम्म.
म्हणजे गंमत म्हणजे मला माझ्या आई वडिलांची वगैरे कधीच भीती नाही वाटली, मास्तरांची नाही वाटली, पण या वैयक्तिक गोष्टींची भीती मात्र निश्चित वाटली.
हम्म, हम्म. हम्म.
गूढ किंवा आकलन शक्तीच्या पलीकडचं वगैरे याची नाही वाटली, एवढं नक्की
हम्म, हम्म. आणि तुम्ही रत्नाकर मतकरींचं सातत्याने साहित्य आणता, पण मराठीत आणखी खूप भयकथा लेखक आहेत, जे नारायण धारप असतील किंवा आणखी बरेच आहेत, त्यांचं वाचून कधी तुम्हाला भीती वाटली का?
आहे. नारायण धारप आहेत, ऋषिकेश गुप्ते आहे. नाही नाही, वाचून भीती बर वाटून घेतली वाटली बऱ्याचदा, ती ते मजा तो याचा भाग आहे, पण वैयक्तिक अनुभव नाही आला.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे आता ऋषिकेश गुप्ते आहे, नारायण धारप आहे, आणखीनही खूप या प्रकारचं इव्हन भारत भारतीय नाही, बाहेरचे सुद्धा, विदेशातले सुद्धा ते लेखक आहेत.
हम्म. हो, हो. धारप धारप आहे. हम्म. हम्म. बाबूराव अरनाळकर आहे. बाहेरचे, विदेशातले.
मला असं वाटतं की या प्रकारचं काही करत असताना त्यातला माझ्या दृष्टीने सगळ्यात इंटरेस्टिंग भाग असा आहे, जे नेहमी विजय तेंडुलकर म्हणायचे तसं ना, रहस्य किंवा गूढ काही सुरू असेल तर प्रेक्षक त्याच्या मनात प्रयोग रचायला लागतो.
हम्म. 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 हम्म.
आणि मला असं वाटतं की ते जर आवडायला लागलं तर त्याचं यश तिथे आहे, आणि त्याच्या मनासारखं काही झालं तरीही त्याला आनंद होतो, आणि मनासारखं नाही झालं तरी त्याला आनंद होतो.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे मला असं वाटतं की हे जे मनात प्रयोग तयार होणं जे नेहमी तेंडुलकर म्हणायचे त्याची शक्यता ह्या बाबतीत आहे.
हम्म.
आणि दुसरं, मला अनुभव आला नसला ना तरी मला विनोद आणि थ्रिलर याचं जबरदस्त आकर्षण आहे, आणि मग कदाचित माझ्या त्या प्रकारच्या नाटकांची संख्या जास्त असेल.
हम्म. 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 एक शेवटचाच प्रश्न विचारतो. जसं अभिनेत्यांचे नाट्यप्रयोगांची संख्या मोजली जाती, ती आवर्जून सांगितली जाती, पण तुम्ही तर शंभराहून जास्त नाटकं दिग्दर्शित केली आहेत. तुमच्या प्रयोगांची संख्या तुम्हाला माहिती आहे का नेमकी किती झाली असतील आत्तापर्यंत?
माहिती नाही, माझा माझ्याकडे कसलाच रेकॉर्ड नाही.
तुम्ही त्याचा रेकॉर्ड ठेवलाय का? अरे बापरे.
आणि म्हणजे मला
पण ही खूप मोठी संख्या असू शकेल तुमची.
अस असू शकेल. नंतर ज्या देशांमध्ये प्रयोग झाले ते पण असेल.
हम्म. म्हणजे माझ्या मते तर तुम्ही आता सर्वोच्च स्थानी असू शकाल जर आपण, म्हणजे आपल्याकडे डेटा नाही आहे हा, पण
खरंच माहीत नाही. पण मी ज्या ज्या संस्थांमध्ये नाटक केलं ना त्यांच्याकडे त्याचे आकडे असू शकतात.
हा
काय त्यात पण पंधरा वीस इकडे तिकडे होतील, पण पण मग खरंच माहीत नाही.
ते खरं तर आपण मिळवायला हवेत मग आता. <laughs>
पण प्रवास खूप मोठा झाला खूप लोकांबरोबर, हे नक्की.
हम्म. अगदी ते बहुधा आम्ही आमच्याकडे चॅलेंज घेतो की तुमचे प्रयोग नेमके किती झालेले आहेत, कारण शेवटी
पण प- प्रशांत एवढे नाही झाले नक्की.
झाले असतील, कारण तुमची नाटकांची संख्या बघा ना.
<laughs> नाही नाही पण त्याचे एका एका नाटकाचे भरपूर झालेत प्रयोग.
आपण बघूया, शोधूया काय होतंय त्याच्यातून निष्कर्ष. पण तुम्हाला या नवीन कलाकृतीसाठी तारांगणतर्फे आणि वैयक्तिक माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा. पुन्हा भेटू, पुन्हा बोलू.
धन्यवाद.